हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहेत सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आज व्हिडिओ घेऊन आले. माझं evening चं routine मी तुम्हाला शेअर करणार आहे आणि थोडंसंच दाखवलं, जास्त शूट नाही केलं. जे मी काय करते ते छोट्या छोट्या क्लिपा मी तुम्हाला दाखवल्यात. तर खूप सारं प्रेम द्या ह्या व्हिडिओला. आणि 3 दिवस झाले व्हिडिओ वगैरे काय मी टाकला ना. हा व्हिडिओ खूप दिवस झाले, म्हणजे 4-5 दिवसाआधीचा हा व्हिडिओ आहे. आणि मी एडिटिंग करून मी आज टाकला आहे व्हिडिओ, कारण वेळच भेटत नाही व्हिडिओ वगैरे बनवायला, कारण तब्येत पण बरं वाटत नाही आणि बाकीचे सगळे घरची कामं करायचे असतात, कुठे बाहेर जायचं असतं, त्याच्यामुळं ना व्हिडिओ वगैरे शूट करणं जमतच नाही मला आणि एडिट करायला पण वेळ नाही आहे. तर हा व्हिडिओ होता तर म्हटलं की एडिटिंग करून टाकावं म्हणून, कारण 3 दिवस झाले आणि मी लगातार लाईव्ह घेते. फक्त मी लाईव्ह घेते, बाकी मी काहीच करत नाही आहे माझ्या चॅनलवरती. ना व्हिडिओ टाकत नाही ना शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे, नुसते फक्त लाईव्हच मी घेते दररोज. आणि दररोज रात्री 8 वाजता माझी लाईव्ह असते. तर तुम्ही येताच सर्वजण, त्याबद्दल पण मी सर्वांचे आभार मानते, कारण इतक्या कमी वेळात इतकं चांगला प्रतिसाद देत आहे मला, तर खूप छान वाटतं. आणि परत एकदा मी सर्वांचे आभार मानते की इतका कमी वेळात तुम्ही मला ओळखलं आणि तुम्ही चांगल्या प्रकारे मला कमेंट करता आणि छान बोलता, ते खूप छान वाटतं. आणि खूप चांगली गोष्ट आहे की इतक्या कमी वेळात तुम्ही मला ओळखलं. आणि माझे व्हिडिओ पण असतात, जसं मला शक्य होतं माझ्या चॅनलवरती तसे मी व्हिडिओ टाकत असते. तर व्हिडिओला पण प्रेम द्या सर्वांनी. जे माझ्या लाईव्हला येतात, ज्याने माझे चॅनल सबस्क्राईब केला आहे, ज्याने बेल आयकॉनवर क्लिक केलं आहे, त्यांना माझे व्हिडिओ जात असतील तर माझे व्हिडिओ जर आले तुमच्या मोबाईलमध्ये तर पूर्ण पहा, इग्नोर करू नका, ना स्किप करता पहा, पूर्ण व्हिडिओ वॉच करा. तर माझं हे evening चं routine आहे आणि दररोज माझं हेच असंच routine असतं. म्हणजे संध्याकाळी म्हणजे दुपारी वैभूला झोपवलं का नंतर वैभू उठली, त्याच्यानंतर मग तो काय बिछाना वगैरे असतो तो घडी करून वगैरे ठेवणार, त्याच्यानंतर काय कचरा वगैरे काढायचा असतो तो काढायचा असतो आहे. तर ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे कपडे वाळलेले असतील ते घरामध्ये जे मी टाकते ना कपडे, ते मी 2 दिवस घरामध्ये ठेवते, कारण कसं थोडंफार ओले असले ना कपडे कुबट वास येतो, त्याच्यामुळे मी 2 दिवस तरी मी ठेवते कपडे. तर चांगल्या प्रकारे वाळलेले आणि खूप सारी गर्दी झालेली कपड्यांची, तर म्हटलं की वाळलेत कपडे तर घडी करून ठेवावेत. तर सर्व जे कपडे होते ते मी काढले रशीवरचे आणि घडी करून मी व्यवस्थित ठेवत होते. कारण मी असं जर वाळलेले कपडे असले ना तर मी तसेच ठेवत नाही, मी चेक करत राहते की वाळलेत का. तर कपडे सुकलेले असले ना तर मी घडी करून ठेवते कपाटामध्ये, कारण पसारा खूपच दिसतो कपड्यांचा. तर हे पावसामध्ये जरा असा प्रॉब्लेम असतो कपड्यांचा, म्हणजे आतमध्ये कपडे म्हणजे बाहेर जरी कपडे टाकले ना पावसामध्ये भिजतात कपडे, तर थोडंफार पाणी त्याच्यामधलं गेलं ना कपड्यामधलं का मी आतमध्ये टाकते आणि आतमध्ये वाळले का मी लगेच कपाटात ठेवत असते, कारण पसारा नकोच वाटतो तो घरामध्ये कपड्यांचा. तर उन्हाळ्यामध्ये काय वाटत नाही, कारण उन्हाळ्यामध्ये कसं आपण बाहेर टाकतो ते एका दिवसातच, म्हणजे 2-3 तास जरी ठेवले उन्हामध्ये तरी पटकन वाळून जातात, जाड जरी कपडा असला तरी. पावसामध्ये जर खूप जरा प्रॉब्लेम येतात कपड्यांच्या बाबतीत म्हटलं तर म्हणजे सगळीकडं सर्वांच्याच घरी हे प्रॉब्लेम असेल. तर बघा कपडे वगैरे मी ठेवले कपाटामध्ये घडी करून आणि बाकीचे जे ओले कपडे होते थोडे मला वाटत होते ते कपडे मी परत टाकले रशीवर. त्यानंतर मग सकाळची भांडी घासलेले असतात ते मी टपामध्येच ठेवते भांडी, म्हणजे सगळं काय ते पाणी असतं भांड्यांमधलं ते सगळं पाणी निघून जातं भांड्यांमधलं आणि मग व्यवस्थित आपल्याला मांडणीमध्ये लावता येतात भांडी. तर मी सकाळी घासलेली जी भांडी असतात ती मी संध्याकाळी लावते, मी लगेच लावून नाही घेत आणि ती इझी पडतं, म्हणजे जास्त भांडं पण झटकायला लागत नाही, कारण सगळं पाणी गेलेलं असतं त्याच्यामधलं. आणि तसंच पाणी जर ठेवलं ना आपण त्या मांडणीमध्ये तर डाग पडतात त्या पाण्याचे. तर मी माझी ही रुटीनच आहे कामाची. तर मधी मधी वैभूच्या पण मस्ती चालू असते आमच्या. तर बघा भांडी ठेवून झाली, त्यानंतर मग माझी देवपूजा असते, म्हणजे मी सकाळी आणि संध्याकाळी अगरबत्ती लावतेच. मी आधी दिवा लावायचे, पण आता कसं होतं माहिती आहे, गरम खूप होतं, त्याच्यामुळं कसं पंखा चालू असतो आणि पंखा जवळच आहे, म्हणजे लगेच दिवा विझतो, त्याच्यामुळे मी अगरबत्तीच लावते देवापुढे. तर बघा पूजा पण करून झाली माझी. तर आमच्या वैभूला पण पाया पडायचे असते, तर मग तिला उचलून घेतलं, म्हटलं पड पाया. तर तिला पण खूप आवड आहे सकाळची, पण ती तसंच करते, मम्मी मला पण उचलून घे, मला पण पाया पडायचं आहे. मग तिला वरती उचलून घेतलं, नाही तर मग खुर्चीवर तिला उभी करते आणि म्हणते पाया पड. तर तसं असते मायलेकींचं दररोजचं routine. आणि त्यानंतर मग पूजा वगैरे झाली आणि मग मला बनवायचं होतं जेवण. तर मग आजच्या जेवणामध्ये होतं वरण भात आणि कोथिंबीर वडी बनवणार होते. मी तुम्हाला लाईव्हमध्ये पण मी सांगितले बरं का त्या दिवशी की मी कोथिंबीर वडी बनवले. तर हा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे विचार करा की मी तुम्हाला कधी सांगितलं, म्हणजे किती दिवस झाले असतील ह्या व्हिडिओला.
तर बघा, डाळ वगैरे धुवून घेतली लाल मसूरची. त्याच्यामध्ये मला जितकं पाणी टाकायचं आहे तेवढं मी पाणी टाकलं त्याच्यामध्ये. आणि मग त्याच्यामध्ये मी टाकते अर्धा टमॅटो टाकला आणि थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकते मी, कारण जेव्हा शिट्टी वाजते ना तेव्हा सगळं वरती येतं पाणी, तर आपण थोडंसं तेल टाकलं ना तर वरती येत नाही पाणी. तर मी डाळ शिजायला ठेवली आणि मग त्यानंतर मग तांदूळ साफ करायला घेतले. आणि मी तुम्हाला सांगितलं याच्या आधी पण मी बॅरलमध्ये तांदूळ ठेवते भरून सर्व, कारण ते इझी पडतं मला, कारण पिशवीत वगैरे ठेवत नाही मी, बॅरलमध्येच वतून ठेवते तांदूळ. आणि तुम्हाला तिथं खाली पिशव्या दिसत असतील त्या रॅकवर, तर त्या धान्याच्याच पिशव्या आहेत खाली. तर वैभूचं बाकीचं जे धान्य येतं ना अंगणवाडीचं ते पण मी तिथंच ठेवते. आणि बाकी काय आहेत घरातले जे धान्य, गहू किंवा नाचणी वगैरे, ते पण मी तिथंच ठेवते खाली. आणि ते तिथं बरं पडतं, म्हणजे नाही का दुसरीकडे कुठे जागाच नाही. आणि मी बॅरलमध्ये तर ठेवू नाही शकत, कारण त्याच्यामध्ये मी तांदूळ ठेवते, तर त्याच्यात जर ठेवलं तर मला तांदूळ काढता येत नाही, म्हणून मी बॅरल फक्त मी तांदळासाठीच ठेवलं आहे. तर त्यानंतर तांदूळ वगैरे मी साफ करून ठेवले. आणि आत्ता मला बनवायचं होतं वैभूसाठी खिचडी. तर त्याच्यासाठी मी कांदा कापला अर्धा आणि लसूण 4-5 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आणि अर्धा टमॅटो, एवढंच मी खिचडीमध्ये मी टाकते, म्हणजे फोडणी देते ह्याची. आणि तिला खूप आवडते. त्याच्यामध्ये काय टाकते मी, थोडेसे तांदूळ घेते, एक बटाटा आणि लाल मसूर, नाहीतर मग मुगाची डाळ पण टाकते खिचडीमध्ये आणि ती खूप आवडीने खाते. तिला खूप आवडतं तसं, तर मी तिला तसं बनवून देते, जसं तिला आवडतं तसं मी बनवून देते. आणि थोडीशी हळद टाकते फक्त. जेव्हा कांदा आणि टमॅटो चांगला भाजला ना तेलामध्ये का थोडीशी हळद टाकते फक्त, एवढंच टाकते आणि चवीनुसार मीठ, बाकी काय टाकत नाही. तर बघा तिची खिचडी इथं मी बनवत होते. तर मी तांदूळ वगैरे धुवून झाले ना का मी ते पाणी तसंच ठेवते त्याच्यामध्ये तांदळामध्ये, कारण त्याच्यामध्ये कसं बटाटे असतात ना, तर बटाटे पाण्यातच ठेवायचे असतात, नाहीतर मग ते हवा लागले ना बाहेरची आणि पाणी नसेल वतलेलं तर ते काळे पडतात, त्याच्यामुळे मी पाणी वतून ठेवते. तर बघा तिची खिचडी मी फोडणी दिली खिचडीला, तर मंद गॅसवरती शिजून जाते, म्हणजे तरी 15-20 मिनटात होऊन जाते तिची खिचडी. आणि मी कुकरमध्ये नाही बनवत, मी टोपातच बनवते आणि खूप छान होते टोपात पण. तर त्यानंतर मग मला डाळीला फोडणी द्यायची होती, तर मी पातेलं ठेवलं आहे गॅसवर आणि सेम माझी प्रोसेस असते, लसूण वापरते, कांदा वापरते आणि टमाटो वापरते. तर मी एकदा जर जेवण बनवायचं असेल ना, वैभूला पण बनवायचं असेल, तर मी एक कांदा आहे ना 2 भाग करते, अर्ध खिचडीसाठी आणि अर्धा डाळीसाठी, कारण कांदे खूप महाग झाले, त्याच्यामुळं ॲडजस्ट करावं लागतं. मधी मधी चढ उतार होतो कांद्यांचा भावामध्ये, टमाटोच्या भावामध्ये. तर मी एका वेळी जरी सकाळचं जेवण असलं ना तरी मी अर्धा कांदा जेवण बनवते अर्धा कांद्यामध्ये आणि संध्याकाळसाठी अर्धा कांदा ठेवते. आणि जर संध्याकाळसाठी जर दोन दोन बनवायचं असलं, काय भाजी वगैरे बनवायची असेल, खिचडी वगैरे बनवायची असेल तर मी पूर्ण एक वापरत नाही, अर्धा अर्धा वापरते, तसं मी ॲडजस्ट करते. तर बघा मी डाळीसाठी मी काढले 4-5 लसणीच्या पाकळ्या, त्या सोलून घेतल्यात आणि अर्धा कांदा आणि टमॅटो काय मी टाकला नाही, कारण टमॅटो मी डाळीमध्ये टाकलेला आधीच, त्याच्यामुळे मी टमाटो वगैरे परत काय मी टाकत नाही. आणि त्या डाळीमध्येच कुकरमध्येच मी हळद आणि मसाला त्याच्यामध्येच मिक्स केला आहे आणि फक्त मी तेलामध्ये कांदा आणि लसूण फक्त मी टाकणार होते एवढंच. आणि खूप साध्या पद्धतीनेच मी बनवते डाळ, मी जास्त काय वापरत नाही. तर असं असते माझं संध्याकाळचं routine बरं का. तर जेवणाची तयारी माझी चालूच होती. त्यानंतर मग जेवण बनवून मला लाईव्ह पण घ्यायची होती, त्याच्यामुळे मी घाई करत होते, कारण 7:30 वाजेपर्यंत मी जेवण सगळं आवरून घेते, कारण मला 8 वाजता लाईव्ह घ्यायचे असते. कधी जर लवकर झालं जेवण तर 7:45 वाजता, 7:30 वाजता तसं मी लाईव्ह घेते. तर आजचं होतं evening चं routine. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चला तर बाय, काळजी घ्या सर्वांनी.